आपल्याकडं CCC computer course आहे, तर उन्हाळ्यामध्ये विद्यार्थी हे मोठ्या प्रमाणामध्ये रिकामे असतात, तर त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना आहे?
नमस्कार, मी नागेश गंगाधरराव खरसकर, संचालक, साई कॉम्प्युटर अकॅडमी, अर्धापूर. या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी असं सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती करतो की आपला उन्हाळ्यामध्ये वेळ वाया न घालता आता 12वीच्या परीक्षा चालू आहेत, तसेच 10वीचे पेपर पण चालू आहेत. ते परीक्षा झाल्याच्या नंतर त्यांनी लवकरात लवकर एक चांगला स्किल कोर्स करून घ्यावा. स्किल कोर्स म्हणल्याच्या नंतर CCC computer course केला पाहिजे, कारण शासकीय व निमशासकीय कुठल्याही नोकर भरतीमध्ये CCC हा कोर्स अनिवार्य केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, CCCला जसं आपलं अपर ID आहे म्हणजेच ABC ID, त्याच्यामध्ये CCC course केलेल्या विद्यार्थ्यांना 3 क्रेडिट पॉईंट भेटतात, हे बाकी कुठल्याही कॉम्प्युटर कोर्सला भेटत नाहीत. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी हा CCC computer course केला पाहिजे.
याच्यामध्ये काही फ्री ऑफ चार्जेस काही आहेत का, किंवा एखाद्या विद्यार्थ्याची परिस्थिती कमकुवत आहे पण त्याला शिकायचं आहे, या संदर्भामध्ये आपल्या कॉम्प्युटरच्या अकॅडमीच्या माध्यमातून काही उपाययोजना करण्यात आली?
100%च आम्ही दरवर्षी एक 10 ते 15 विद्यार्थ्यांना, म्हणजे जसं की काही विद्यार्थ्यांना पालक नसतील, काही विद्यार्थ्यांची परिस्थिती खरंच नाजूक आहे पण शिकण्याची इच्छा आहे, पैसे नाहीत, अशा विद्यार्थ्यांना आपण दरवर्षी एक 10-15 विद्यार्थ्यांना या कोर्समधून आपण CCC computer कोर्समधून त्यांना आपण फीस मोफत करून देऊ.
शासनाकडून काही अशा उपाययोजना आहेत का की ज्या गरीब विद्यार्थ्यांसाठी?
नाही, शासनाकडून म्हणता येणार नाही, पण आम्ही आमच्या अकॅडमी थ्रू दरवर्षी 10-12 विद्यार्थ्यांना, 10-15 विद्यार्थ्यांना या योजनेत बसून आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रशिक्षण प्लस परीक्षा फीस वगैरे सगळं आम्हीच भरतो.
CCCच्या व्यतिरिक्त आपल्याकडे दुसरे काही कोर्स वगैरे आहेत का?
CCC बरोबरच आपल्याकडे टॅली आणि कौशल्य विकासचे काही कोर्सेस आहेत. त्या टॅलीला फीस आहे, कौशल्य विकासच्या काही कोर्सेस बॅच आपल्याकडे चालू आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची फीस नाही आहे.
आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना आपण घडवलेलं आहे?
आतापर्यंत आपल्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक 40-45 हजार विद्यार्थ्यांनी CCC computer course केलेला असेल आणि एक 10,000च्या वर हे गव्हर्नमेंट सर्वंट म्हणजे आपल्या क्लासमधून बाहेर जाऊन एका पदावर आहेत.
आपण विद्यार्थ्यांना व पालकांना काय आवाहन करू?
विद्यार्थी आणि पालकांना आवाहन करतो की तुम्ही कुठलाही कॉम्प्युटर कोर्स करताना तो कॉम्प्युटर कोर्स गव्हर्नमेंटचा आहे का बघा. एका प्रायव्हेट लिमिटेड कॉम्प्युटरचा कोर्सचा आणि आपल्या कॉम्प्युटर कोर्सचा वेगळा आहे. आपल्या कॉम्प्युटर कोर्सचं डोमेन .gov.in आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, कुठल्याही प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या कोर्सला तुम्हाला क्रेडिट पॉईंट भेटत नाहीत आणि तुमच्या DGP locker, sorry, DG लॉकरमध्ये हा या कॉम्प्युटर कोर्सचं सर्टिफिकेट येते, बाकी कुठल्याही कॉम्प्युटरचं सर्टिफिकेट येत नाही.
धन्यवाद सर.
धन्यवाद.